Fakt Marathi, Fakt Marathi.
Vithu,
हा, इलं इलं कनू. काय?
अंगण कोणी झाडलं?
अ, मी
मग ही पानं
अ, काढलेली परत अ, पडली असते.
मग पुन्हा काढायची. अंगण स्वच्छ असायला हवं. अंगणावरून घरातले संस्कार कळतात. चल साफ कर.
तात्या, तात्या, एक एक करून सगळ्या जमिनी आता आपल्या ताब्यात यायला लागल्या आहेत. फक्त ह्या मास्तरड्याची जमीन बाकी आहे. नाही, सगळी स्वप्न आता सत्यात यायला लागली आहेत. बाजी आपणच मारणार. त्या अक्कादांचा वाडा नाही उद्ध्वस्त केला ना तर बास तुम्ही.
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे व्यंकटेशराव, अगदी बरोबर आहे. सरकारांचं साम्राज्य उद्ध्वस्त होणार हो, पण त्यासाठी आपल्याला त्या मास्तराची जमीन ताब्यात घ्यायला पाहिजे. एकदा कधी जमीन आपल्या ताब्यात आली की मग कंपनीला लागणारी सर्व जमीन आपल्या खिशात आलीच म्हणून समजा.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे मला फक्त त्या मास्तराला सुतासारखा सरळ करायचंय, हो ना? आली जमीन ताब्यात आपल्या आली
नाही व्यंकटेशराव, चुकताय तुम्ही.
का?
तुम्ही समजताय तसा तो मास्तर एवढा साधा नाहीये. हा सरकारांचा कट्टर समर्थक आहे तो. ह्या वाड्यातल्या प्रत्येक हाताला त्या मास्तरांनी अ आ इ उ शिकवलेला आहे.
मग मग मग
त्यामुळे त्याचं आणि सरकारांचं किती घट्ट नातं आहे हे तुम्हालाही चांगलंच माहिती. ते सहजासहजी तुटणार नाही.
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय की हा हातातोंडाशी आलेला घास आम्ही सोडून द्यायचा?
ची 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 अजिबात नाही हो.
मग
हातातोंडाशी आलेला घास सहजासहजी सोडायचा नाही, तर त्या घासातला खडा आपसूक काढायचा
बोला बोला.
आणि तो खडा बाहेर काढायची जबाबदारी व्यंकटेशराव तुम्ही मला द्यायची. नाही त्या मास्तराला घोळा देऊन ती जमीन ताब्यात घेतली तर नावाचा तात्या तलाठी नाही मी.
नाही नाही तात्या, तात्या, मला असं सारखं वाटतं की तुमचं असं तोंड भरून कौतुक करावं. परमेश्वराने तुम्हाला एवढी छान बुद्धी दिली आहे, पण तरी सुद्धा तलाठी म्हणून तुम्ही अगदी आनंदाने जगताय. <laughs> खरंच नवल वाटतं मला तुमचं. तात्या, तात्या, एकदा का ही जमीन ताब्यात आली, फॅक्टरी उभी राहिली की त्याचे हिस्सेदार तुम्ही.
काय सांगता?
बघू नका, प्रश्न विचारू नका, कामाला लागा, कामाला लागा आणि त्या कंपनीचे फक्त हिस्सेदार व्हा. निघा.
ठीक आहे, येतो मी.
अक्कादा अक्कादा त्या वाड्याचा नाही हिस्सेदार झालो ना तर नावाचा व्यंकटेश खोत सांगणार नाही. व्यंकटेश खोत खोत.
विठोबा, ए विठोबा, सरकार कुठे आहे?
अ, हा हा सरकार कामात असत. अ, ह्या बघा, अ, संध्याकाळी इलाज तर बरं होईल.
अरे ता कळला माका. अरे गावामध्ये दंडेलशाही सुरू झालेली आहे. ही बघ, अरे सरकारच्या कानावर या गोष्टी गेल्या पाहिजेत. त्यांना सांग सरपंच आलेले आहेत म्हणून.
अ, वय, अ, म, बघतो.
जा जा जा, तू काय काळजी करू नको हा? मी आहे, मी सांगतो तुला. हा?
कोण राणे साहेब? अहो तुम्ही काय माझ्या पाया पडताय?
हो म्हणजे काय मास्तर, हो तुमच्यासारख्यांचा पायाचा स्पर्श बरंच काही सांगून जातो. इतकी वर्ष तुम्ही या गावात ज्ञानसेवा करताय, ज्ञानदान करताय, पण आमच्या डोक्यात काही शिरतंय का? काहीही शिरत नाही.
नाही नाही, असं कसं? हो तुम्ही एवढी बुकं शिकलात म्हणून तर ग्रामसेवक झालात. ग्रामसेवक म्हणजे केवढी जबाबदारी असते अंगावर.
नाही, जबाबदारी तर असते जो मास्तर, अहो पण ती पार पाडण्याकरता आम्हालाही सहकार्याची गरज असते. म्हणजे बघा, समजा मी तुम्हाला सांगितलं मास्तर मला एका कामात तुमची मदत हवी, तुम्ही का मला नाही म्हणणार का? नाही.
म्हणजे तुम्हाला माझ्याकडून काही मदत हवी आहे का?
आता तुम्हाला खरंच सांगतो मास्तर, मी तुमच्याकडे तुम्ही मला मदत कराल या आशेनेच आलेलो आहे. मास्तर तुम्हाला माहिती आहे आपल्या गावात फॉरेन कंपनीने इन्व्हेस्टमेंट करायचं ठरवलं आहे. त्यांच्याकडे अमाप पैसा आहे. अहो गावातल्या प्रत्येकाला नोकरी मिळेल, अख्खं गाव श्रीमंत होईल. आणि मुख्य म्हणजे मास्तर, तुम्ही मागाल तेवढा पैसा तुम्हाला मिळेल बरं का,
मागेन तेवढा पैसा मिळणार का?
कारण तुमची जागा महत्वाच्या ठिकाणी आहे. अहो त्या बागमाळावरचा जमिनीचा तुकडा बरोबर मधोमध आहे. चांगली संधी चालून आली आहे मास्तर. तुम्ही मागाल तेवढा पैसा तो बिझनेसमॅन तुम्हाला द्यायला तयार आहे. अहो फॉरेनची कंपनी आहे, फॉरेनची आत कुठे तुम्ही?
असा किती पैसा देणार आहे? सरकारने केलेल्या उपकाराची परतफेड करण्या इतका पैसा आहे त्याच्याकडे? आपलं आयुष्य संपवून टाकायला निघालेल्या माणसाला जगण्याचं बळ देण्या इतका पैसा आहे त्याच्याकडे? सरकाराने हा जमिनीचा तुकडा मला आपली भेट म्हणून दिलाय. प्राण गेला तरी मी तो विकणार नाही.
मास्तर असं वागू नका. नाही म्हणजे मला असं म्हणायचं आहे, असं वागून काही फायदा आहे का? अहो तुमच्या जमिनीचा ती फॉरेन कंपनी तुम्हाला दुप्पट तिप्पट चौपट किंमत देईल. विचार करा मास्तर.
पैशासाठी स्वतःला विकण्याचं रक्तात नाही माझ्या. ग्रामसेवक, असली गोष्ट पुन्हा तुम्ही मला पटवून देण्याचा व्यर्थ प्रयत्न करू नका.
<laughs> जमीन तर द्यावी लागणारच मास्तर. मी सांगतोय तोपर्यंत ठीक आहे. व्यंकटेश खोतांना कळलं तर त्याचे परिणाम काय होतील विचार करा. अजूनही वेळ गेलेली नाहीये. नमस्कार.